खालचं आसन कमी करा. बस.
थ्री स्टेज घेऊ आपण. चल, स्पीडमध्ये. स्टॉप. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. श्वासाबरोबर साईडनं हात वर घेऊन जायचे आहेत नमस्कार मुद्रेमध्ये आणि श्वास सोडत सोडत खाली यायचं. भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. दोन्ही हात एकदम सरळ, सावकाश श्वास सोडत सोडत खाली, एकदम रिलॅक्स. परत एकदा भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. दोन्ही हात एकदम सरळ, दोन्ही हात कानाला चिटकलेले, श्वासाबरोबर सावकाश खाली, एकदम रिलॅक्स. परत एकदा भरा श्वास, जाऊ द्या दोन्ही हात एकदम सरळ, जाऊ द्या सरळ, जाऊ द्या सरळ, द्या ताण, सावकाश हात सोडत सोडत खाली, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. परत एकदा भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, सावकाश श्वास सोडत सोडत हात समोर, हृदयाजवळ हात, श्वासाबरोबर वर जायचे आणि विरुद्ध दिशेने तळवे करून खाली यायचे.
ते झालंय.
भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स. परत एकदा भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, द्या ताण, द्या ताण, तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स. परत एकदा लास्ट, भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, द्या ताण, द्या ताण, तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधायचे आहेत. जाऊ द्या दोन्ही हात तळवे विरुद्ध दिशेला वर, डोक्याच्या वर, हाताचे तळवा किंवा पंजा जे काय म्हणायचंय आकाशाकडे. दोन्ही हात सरळ, दोन्ही हात कानाला चिटकलेले, दोन्ही हात थोडे कानाचे. दोन, तीन, चार, पाच. चला चार पाच पावलं पुढे, चार पाच पावलं पाठीमागे. पंजावर चालायचंय, एकदम रिलॅक्स, व्यवस्थित. चार पाच पावलं पुढे, चार पाच पाऊल पाठीमागे. आता फक्त टाचेवर, फक्त टाचेवर. चार पाच पाऊल पुढे, चार पाच पाऊल पाठीमागे. फक्त टाचेवर, फक्त टाचेवर, फक्त टाचेवर. सावकाश दोन्ही हात साईडनं खाली. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात सरळ जाऊ दे वर, दोन्ही हात डोक्याच्या वर, दोन्ही हात डावा हात उजवा कोपरा, उजवा हात डावा कोपरा पकडायचा आहे. एकदम सरळ श्वास भरायचा आहे आणि साईडला जायचं. भरा श्वास, जाऊ दे साईडला, जाऊ दे साईडला, जाऊ दे साईडला. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. भरा श्वास. यावर जाऊ दे उजवीकडे, जाऊ दे खाली, जाऊ दे खाली. थांबा तिथंच. नॉर्मल श्वासोश्वास. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. भरा श्वास. यावर, यावर. एकदम रिलॅक्स. <clears throat> श्वास भरायचा आहे, फक्त डावीकडे जायचं. भरा श्वास, जाऊ दे डावीकडे, जाऊ दे डावीकडे. थांबा तिथंच, एकदम रिलॅक्स. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. भरा श्वास. या सावकाश पुढे जाऊ द्या, विरुद्ध दिशेने उजवीकडे जाऊ द्या, उजवीकडे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश या पुढे, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात सरळ, तळवे विरुद्ध दिशेला, दोन्ही हात सावकाश खाली. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही हात गुडघ्यावर, दोन्ही हात वाटेवर ठेवायचे. श्वासाबरोबर डावीकडून गुडघे गोल फिरवायचे आहेत. चला श्वासाबरोबर एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यातून पाय सरळ स्ट्रेचिंग करा. खाली जाऊ द्या, खाली जाऊ द्या, खाली जाऊ द्या, खाली. सावकाश वर यायचं. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. बरोबर सव्वा सात वाजता थ्री स्टेज सुरुवात करायची, त्यामुळे पंधरा मिनिटं पटकनी सरांच्या नेतृत्वाखाली सूर्यनमस्कार करूया. दोन्ही हात कमरेवर, दोन्ही हात कमरेवरच ठेवायचे. श्वासाबरोबर कंबर गोल फिरवायचे. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने मान जागेवर. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात खांद्यावर, पाची बोटं खांद्याला चिटकलेली, कोपरे गोल फिरवायचे श्वासाबरोबर पुढून पाठीमागे. भरा श्वास. एक, कोपऱ्याला कोपरे चिटकले पाहिजे पुढे. दोन, श्वासाबरोबर. तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. समोर. एक, कोपऱ्याला कोपरे. दोन, तीन, चार, पाच. Up down. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश हात खाली. हाताच्या बोटांमध्ये जास्तीत जास्त ताण द्या. हात सरळ ठेवा मांडीच्या ठिकाणी चिटकून. श्वास भरायचा अगोदर फक्त खांदे वर ओढायचे. चला श्वासाबरोबर पाच वेळेस. एक, दोन, तीन, चार, पाच. तेच खांदे गोल फिरवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, हात सरळ, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड दो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. बरोबर दोन्ही हात कमरेवर, अंगठे बरोबर पाठीच्या मणक्यावर ठेवायचे, अंगठे बरोबर पाठीच्या मणक्यावर ठेवायचे. श्वास भरायचा आणि जास्तीत जास्त शक्य आहे तेवढं पाठीमागे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. नॉर्मल श्वास वर पाठीमागे गेल्यानंतर. चला भरा श्वास, जाऊ दे श्वास सोडत सोडत मागे, जाऊ दे मागे, जाऊ दे मागे, थांबा तिथंच. नॉर्मल श्वास श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. भरा श्वास, सावकाश यावर, एकदम रिलॅक्स. याचीच विपरीत करणी करूया. उजवा पाय उचला, डावीकडून ठेवायचा आहे. दोन्ही हात सरळ वर जाऊ द्या, जाऊ द्या सरळ वर. श्वास भरायचा आहे, श्वास सोडत सोडत खाली जायचंय. भरा श्वास, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, थांबा तिथंच, एकदम रिलॅक्स. सावकाश खाली जायचंय. पंधरा अंक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. भरा श्वास, यावर, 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 सावकाश. हात राहू द्या वरच, पाय चेंज करा फक्त, डावा पाय उजवीकडून. चला भरा श्वास, जाऊ द्या श्वास सोडत सोडत परत खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. स्ट्रेचिंग करायची व्यवस्थित, एकदम रिलॅक्स. गुडघेतून पाय सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. श्वास यावर यावर, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात सरळ वर, पाय काढून घ्यायचा कडवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. पंधरा टाळ्या जोरात जोश के साथ आणि काय सात आठ जोडे सूर्यनमस्कार होतील ते बरोबर. पंचेचाळीस मिनिटाची क्रिया करूया. सर बरोबर क्रियेला येतात. चला जोश के साथ जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. सगळ्यांच्या एक साथ वाजल्या पाहिजेत. सावधान, चला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. छान. तोंड बंद, मॅटच्या पुढे, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. प्रार्थना. योगेन चित्तस्य पदेन वाचा
योगेन चित्तस्य पदेन वाचा
मलं शरीरस्य चैवद्यकेनं
मलं शरीरस्य चैवद्यकेनं
योपाकरोत्तं प्रवरं मुनीन
योपाकरोतं प्रवरं मुनीन
पतंजलि प्रांजलिलानतोष्मि.
पतंजलि प्रांजलिरानतोऽस्मि.
हरि ओम.
हरि ओम. सूर्यनमस्कार किती सात घ्यायचे? बरं, ओके. पहिला सूर्यनमस्कार सावकाश. ओम मित्राय नमः.
ओम मित्राय नमः.
दोन हस्तोत्तानासन. हातांना कंप्लीट ताण, दंड कानाला लावायचे आहेत, कोपऱ्यात हात सरळ, कमरेला पुढे पुश करा, गुडघ्यात पाय सरळ ठेवा, सावकाश बॅलन्स करत मागे जा. हस्तोत्तानासन. थांबा. दंड कानाला ठेवून सावकाश खाली या. तीन पादहस्तासन. या खाली. खाली आल्यानंतर दोन्ही हात विभक्त करा, डोकं गुडघ्याकडे नेण्याचा प्रयत्न करा, हातांचा पायांच्या पंजांना स्पर्श करा. डोकं गुडघ्याकडे. पादहस्तासन, जानुकपालासन.
चार. डावा पाय फक्त मागे घ्या, डाव्या पायाचा चवडा खाली टाका, डाव्या पायाचा गुडघा पुढे खेचत आणा, कमरेला खाली पाहायचंय वर आकाशाकडे, जास्तीत जास्त आकाशाकडे बघा वर. उजवा पाय हा दोन्ही हातांच्या मध्ये असला पाहिजे. दोन्ही हातांची बोटं आणि पायाची बोटे उजव्या पायाची अशी पंधरा बोटं एका ओळीत असावीत. जास्तीत जास्त आकाशाकडे वर बघण्याचा प्रयत्न करा. अश्वसंचलनासन चार. उजवा पाय पाठीमागे घ्या, दोन्ही पाय एकत्र ठेवा किंवा दोन्ही पायामध्ये शोल्डर डिस्टन्स घ्या. मागे रेला अगोदर टाचा टेकवा आणि अंगठ्यावर समोर या. कमरेपासून खांद्यापर्यंत भाग एकदम फ्लॅट. चतुरंग दंडासन. कमरेला वरती घ्या जरा थोडंसं आणि आकाशाकडे वर बघायचं आहे. चतुरंग दंडासन. आता तिथंच जागेवर गुडघे टेकवा, गुडघ्यानंतर छाती टेकवा, छातीनंतर हनवटी किंवा कपाळ टेकवा, छातीनंतर हनवटी किंवा कपाळ टेकवा. अष्टांग नमनासन. दोन्ही कोपर बरगड्यांना चिकटलेले असायला पाहिजेत. श्वास घ्या, सोडा. नॉर्मल श्वास चालत असायला पाहिजे. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. पायाचे चवडे खाली जाऊ द्यात. तसंच पुढे सारखा सर्पासन सात. कमरेपर्यंतचा भाग जमिनीला टेकवायचा आहे पूर्ण. दोन्ही पाय एकत्रित ठेवा किंवा अंतर ठेवा थोडंसं. पूर्ण पाय जमिनीला टेकला पाहिजे. आकाशाकडे वर बघायचं आहे. जास्तीत जास्त आकाशाकडे बघा. सात. अंगठ्यांवर पाठीमागे रेलायचं आहे पुन्हा एकदा. फक्त अंगठे टेकवायचे आणि मागे रेलायचं आहे. टाचा टेकवा, हनवटी आत घ्या, कंठाला लावा, हनवटी कंठाला लावायचे. जालंधर बंध कंप्लीट करायचं आहे. कोपरात हात सरळ ठेवायचे. प्रॉपर कमरेतून वर बघायचं आहे. पर्वतासन. प्रॉपर कमरेतून वर बघा. थांबा. टाचा टेकलीत का बघा मागे. गुडघ्यात पाय सरळ. डावा पाय दोन्ही हातांमध्ये घ्या, उजव्या पायाचा चवडा खाली टाका, उजव्या गुडघ्याला खेचत पुढे आणा. आकाशाकडे वर पाहायचं आहे. पुन्हा एकदा अश्वसंचलन आसन नऊ. उजव्या मांडीला वरच्या बाजूने जोरात ताण पडला पाहिजे. डाव्या पायाची पिंढरी आणि मांडी एकत्र व्हायला पाहिजे. उजवा पाय शेजारी दहा. डोकं गुडघ्याकडे जाऊ द्यात. जानुकपालासन पुन्हा एकदा. पादहस्तासन जाऊ द्यात मागे. फार तर टाचेला मागे पकडा आणि डोकं गुडघ्याकडे रेटा, गुडघ्यात पाय सरळ ठेवून. यावरती अकरा. हस्तोत्तानासन. पुन्हा एकदा ताण द्यायचा आहे जोरात. जाऊ द्यात मागे बॅलन्स करत. बारा. नमस्कार आसन. ओम रवये नमः.
ओम रवये नमः.
दुसरा दोन हस्तोत्तानासन. तीन पादहस्तासन.
चार, उजवा पाय पाठीमागे अश्वसंचलनासन. पाच, डावा पाय मागे चतुरंग दंडासन. आकाशाकडे बघायचं वर, कमरेपासून खांद्यापर्यंत भाग समांतर ठेवायचा आहे. कमरेला वरती पुश करा जरा थोडंसं, थोडं वर, अगदीच खाली नाही घालवायचं, समांतर एकदम. आकाशाकडे बघायचं आहे. गुडघे छाती कपाळ टेकवा, अष्टांग नमनासन. गुडघ्यानंतर छाती टेकवायची आहे, कमरेला वरतीच ठेवा. खालून एकदम भरपूर मोठी बैलगाडी गेली पाहिजे. पायाचे चवडे खाली जाऊ द्या. तसंच पुढे सारखं सर्पासन सात. जननेंद्रियापर्यंतचा भाग जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करा. नाभिस्थानावरती ताण पडला पाहिजे. बरोबर अपोजिट साईडला पाठीमागे पाठीच्या कण्यावरती चौदा पंधरा मार्कवरती दाब असतो पहा. अंगठ्यांवर पाठीमागे रेला पुन्हा एकदा. जालंधर बंध कंप्लीट. हनवटी कंठाला लावा, डोकं आत घ्या खांद्यांच्या, कमरेतून वर बघा प्रॉपर. पर्वतासन. उजवा पाय दोन्ही हातांमध्ये, अश्वसंचलन असेल. डाव्या गुडघ्याला खेचत पुढे आणा, कमरेचा भाग खाली बघायचा आकाशाकडे वर प्रॉपर वरती बघा. डावा पाय शेजारी दहा, डोकं गुडघ्याकडे, यावरती अकरा. हस्तोत्तानासन. नमस्कार स्थिती बारा. ओम सूर्य देवाय नमः.
ओम सूर्यदेवाय नमः.
तिसरा दोन, भुजरासन तीन, डावा पाय पाठीमागे चार, उजवा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमनासन गुडघे छाती कपाट एक सहा. सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात. पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा, कमरेतून वर बघा आठ. डावा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, उजवा पाय शेजारी दहा, डोकं गुडघ्याकडे, यावरती अकरा. नमस्कार स्थिती बारा. ओम भानवे नमः.
ओम भानवे नमः.
चौथा दोन, भुजरासन तीन, उजवा पाय पाठीमागे चार, डावा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमनासन गुडघे छाती कपाट एक व सहा. सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात. पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा, हनवटी कंठाला लावा आठ. उजवा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, डावा पाय शेजारी दहा, डोकं गुडघ्याकडे, यावरती अकरा. नमस्कार स्थिती बारा. ओम खगाय नमः.
ओम खगाय नमः.
पाचवा.
दोन, उदरासन तीन, डावा पाय पाठीमागे चार, उजवा पाय पाठीमागे पाच, अष्टांग नमनासन गुडघे छाती कपाळ टेकवा सहा, सर्पासन कशाकडे लक्ष द्या सात, पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा आठ, डावा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, उजवा पाय शेजारी दहा, यावरती अकरा, नमस्कार स्थिती बारा. ओम कृष्णे नमः.
ओम कृष्णे नमः.
सहावा दोन, उदरासन तीन, उजवा पाय पाठीमागे चार, डावा पाय पाठीमागे पाच, अष्टांग नमनासन सहा, सर्पासन कशाकडे लक्ष द्या सात, पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा जालंधर बंध कंप्लीट आठ, उजवा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, डावा पाय शेजारी दहा, यावरती अकरा, सूर्य नमस्कार सातवा. ओम हिरण्यगर्भाय नमः.
ओम हिरण्यगर्भाय नमः.
दोन, उदरासन तीन, डावा पाय पाठीमागे चार, उजवा पाय पाठीमागे पाच, अष्टांग नमनासन सहा, सर्पासन सात, पर्वतासन आठ, डावा पाय पुढे नऊ, उजवा पाय शेजारी दहा, यावरती अकरा. आणि लास्ट सूर्य नमस्कार घेऊयात आपण अजून आठवा. ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
दोन, तीन, उजवा पाय पाठीमागे चार, डावा पाय पाठीमागे पाच, अष्टांग नमनासन सहा, सर्पासन सात, पर्वतासन आठ, उजवा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, डावा पाय शेजारी दहा, यावरती अकरा, नमस्कार स्थिती बारा. दोन मिनिटं दोन मिनिटं शवासन करूयात, श्वासाला जरा कंट्रोल करूयात आणि नंतर आपण थ्री स्टेज प्राणायाम करू.
एकदम रिलॅक्स. दोन्ही पायामध्ये अंतर घ्या. करंगळी गोठा टाच टेकवा. बाहेरचे गोटे टेकवा, आतले गोटे नाही टेकणार. करंगळी टेकवल्यावर बाहेरचा गोठा टेकेल. तळहात आकाशाकडे. श्वासावरती लक्ष केंद्रित. येणारा श्वास आणि जाणारा श्वास. डोळे बंद ठेवायचे आहेत. बाकी संपूर्ण शरीर निश्चल ठेवायचं आहे. शवासन. संपूर्ण शरीराला एकदम रिलॅक्स. आज फक्त आपण आठच सूर्यनमस्कार या ठिकाणी घेतलेले आहेत. थ्री स्टेज प्राणायाम पंचेचाळीस मिनिटाची क्रिया पूर्णच. एकदम रिलॅक्स. पोटाची हालचाल, श्वासाची हालचाल, गोष्टींकडे सगळे लक्ष द्या.
Zebronix, always ahead. Bluetooth mode. Zeb County is now connected.
श्वासावर कंट्रोल करा. जेव्हा जेव्हा श्वासाची गती वाढेल तेव्हा तेव्हा त्याला कमी करण्याचा प्रयत्न करा. कासव गतीने श्वास चालू ठेवण्याचा प्रयत्न करा. पहा, आयुष्य वाढेल. एकदम रिलॅक्स. संपूर्ण शरीराला रिलॅक्स करायचं आहे. पोटाची हालचाल कमी झाली असेल तर अवयवांना थोडं रिलॅक्स करा. नंतर आपणाला थ्री स्टेज प्राणायाममध्ये देखील शवासन आहे, त्यामध्ये आपण त्याचा अधिक लाभ घेऊयात. श्वासाची गती कमी झाली असेल.